नमस्कार, मी Mahesh लांडगे. कामगार नगरी, उद्योगनगरी, ऑटो हब आणि I T hub अशी दमदार वाटचाल करणारे आपले पिंपरी चिंचवड शहर देशाच्या कानाकोपऱ्यातून नोकरी, शिक्षण, रोजगार आणि व्यवसायाच्या निमित्तानं या शहरात नागरिक वास्तव्य करीत आहेत. म्हणूनच या शहराला मिनी इंडिया म्हटले तर वावगे ठरणार नाही. आपल्या शहरातील विद्यार्थ्यांना अभियांत्रिकी, वैद्यकीय, आधुनिक शिक्षणासाठी मुंबई, पुणे यासह राज्याबाहेरील संस्थांमध्ये प्रवेशासाठी पायपीट करावी लागते. त्यामुळे दर्जेदार शिक्षण सुविधा शहरात निर्माण व्हाव्यात याचा संकल्प आम्ही केला आहे. पिंपरी चिंचवड शहराला education hub बनवण्यासाठी पुढाकार घेतला जाईल असे आश्वासन आम्ही दोन हजार सतरामध्ये झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत दिले होते. आपण सुज्ञ पिंपरी चिंचवडकरांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून महानगरपालिकेत सत्ताधारी पक्ष म्हणून संधी दिली. राज्याचे नेते श्री देवेंद्रजी फडणवीस आणि महायुती सरकारच्या मदतीने आणि माझे सर्व सहकारी व महानगरपालिका प्रशासनाच्या सकारात्मक सहकार्यामुळे विविध महत्वाकांक्षी प्रकल्प मार्गी लागले आहेत. यामध्ये प्रामुख्याने भारतीय संत परंपरा, महाराष्ट्राचा गौरवशाली वारकरी संप्रदायाचा वारसा जोपासायला जावा, आधुनिक शिक्षणाची स्पर्धा करताना अध्यात्माचाही प्रचार प्रसार व्हावा या संकल्पनेतून आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ आपल्या टाळगाव येथे सुरू केले. आजच्या घडीला या शैक्षणिक संकुलामध्ये एक हजार दोनशेहून अधिक विद्यार्थी वारकरी व आधुनिक शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. मला सांगायला अभिमान वाटतो की हे भारतातील पहिले संतपीठ आहे. राज्यातील नामांकित शासकीय अभियांत्रिक महाविद्यालयाच्या शाखा आपल्या मोशीमध्ये उभारली जात आहे. पिंपरी चिंचवड मेडिकल कॉलेज व संशोधन सेंटर व पॅरामेडिकल कॉलेज सुद्धा सुरू होत आहे. विशेष म्हणजे स्मार्ट सिटीच्या योजनेच्या माध्यमातून शहरातील महानगरपालिकेच्या शाळा स्मार्ट स्कूल संकल्पनेतून अद्ययावत करण्यात येत आहे. तारांगण प्रकल्पामुळे विज्ञान क्षेत्रात मुलांची गोडी वाढली आहे. आता भारतीय लोकशाही, संविधान, राज्यघटना याचा प्रचार प्रसार आणि जागृती व्हावी यासाठी जगभरातील लोकशाही देशामधील राज्यघटनाचा अभ्यास व्हावा याकरता आपण भारतातील पहिले संविधान भवन उभारत आहे. हा शहराच्या शैक्षणिक कामगिरीतला मानाचा तुरा राहणार आहे. आणि विशेष म्हणजे सदर संविधान भवन व शहरातील पहिली आंतरराष्ट्रीय दर्जाची लायब्ररी आपल्या मोशीत साकारते आहे. हे सांगताना मला अभिमान वाटतो. आगामी काळात आंतरराष्ट्रीय दर्जाचे व्यवस्थापन क्षेत्रातील शिक्षण उपलब्ध व्हावे याकरता I I am अर्थात इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटची शाखा आपल्या भोसरी मतदारसंघात होत आहे. कला क्षेत्रातील प्रोत्साहन मिळावे म्हणून केंद्र सरकारच्या पुढाकाराने आपण राष्ट्रीय कला अकादमीची उभारणीसाठी पाठपुरावा करीत आहोत. यासह international skill development centre, C DAC, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र असे विविध प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करीत आहोत. हे सर्व प्रकल्प शहरात शैक्षणिक क्षेत्राला नव्या उंचीवर नेतील असा विश्वास आहे. मित्र हो, शिक्षण क्षेत्रात केवळ नवीन प्रकल्पांना रेड कार्पेट नव्हे तर शैक्षणिक संस्थांना शहरात पोषक वातावरण निर्माण व्हावे याकरता आम्ही पायाभूत सोयीसुविधा सक्षम करण्यावर भर दिला आहे. त्यामुळे चिखली, मोशी, चऱ्होली रेसिडेन्शियल कॉरिडॉर विकसित झाला. नागरीकरण आणि शैक्षणिक गरजा याचा विचार करून आपल्या विधानसभा क्षेत्रात गेल्या दहा वर्षामध्ये एकूण दहा नवीन शाळा उभारण्याचे काम हाती घेतले. त्यापैकी कुदळवाडी, चिखली, जाधववाडी, बोराडेवाडी, नेहरूनगर येथील काम पूर्ण झाले असून डुडुळगाव, दिघी, भोसरी येथील शाळांचे काम प्रगतीपथावर आहे.
तसेच खाजगी शाळांची संख्या दोनशे सहावर पोचली आहे. माझ्या विधानसभा क्षेत्रात खाजगी व मनपाच्या शाळांमध्ये तब्बल एक लाख एकोणतीस हजार नऊशे साठ इतके विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. ही बाब अधोरेखित करण्यासारखी आहे. वास्तविक विकास ही निरंतर प्रक्रिया आहे अशी माझी भावना आहे. या पुढील काळात आपल्या साथीनं आणि आशीर्वादानं education hub पिंपरी चिंचवडचे ध्येय निश्चित साध्य करेन असा विश्वास देतो. भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या इंडिया व्हिजन ट्वेंटी ट्वेंटी या संकल्पनेतून आपण भोसरी व्हिजन ट्वेंटी ट्वेंटी हाती घेतले होते. त्यांच्या शब्दात सांगायचे झाले तर, चलिए अपना आज कुर्बान करे ताकि आगे आने वाली पीढ़ी को बेहतर कल मिल सके. या विचारानं आजवर काम करीत आलो आहे, यापुढेही करीत राहीन असा आपणा शब्द देतो. धन्यवाद. आम्ही पिंपरी चिंचवडकर एकजुटीने राहणार, विकसित शहर घडवणार.
शिक्षणाची पंढरी माझे नगर, मी पिंपरी चिंचवडकर, मी पिंपरी चिंचवडकर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.